हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आज प्रतीक्षानं बनवलेलं तुम्हाला हे दाखवते मी. ग्रीटिंग कार्ड आहे, ते बनवून ठेवलेलं होतं.
नीट उघड ना मग.
हे बघा, छान असं याच्यावर काय काय लिहिलेलं आहे. May the light of the guide you towards the way of the happiness and success. इकडचं काय आहे? Wishing you. हे दीपावलीच्या अगोदरच बनवलेलं आहे, पण तुम्हाला मी आत्ता दाखवत आहे.
हॉटेल कसं कळतं ग तुला?
तर बघा, दिवा किती छान आलेला आहे. मला पकडता येत नाही एका हातामध्ये. तर असो, छान बनवलेलं आहे तिनं मस्त. बाहेरून पण छान डेकोरेट केलेलं आहे. ठेव व्यवस्थित. तोंड आलेलं आहे माझंसुद्धा एकदम मध्ये खूप हे होते, म्हणजे हल्लं तरी पण थोडंसं म्हणजे बोलताना वगैरे सुद्धा त्याला त्रास व्हायला लागला आहे, एवढं तोंडातलं आलं आहे. आणि सकाळची कामं थोडीशीच झालेली आहेत. साहेब झोपलेले आहेत, घोरण्याचा आवाज येत आहे. आणि देवपूजा करून घेते आणि आज नाश्त्याला करणार आहे आप्पे. तर चला, देवपूजा झाल्यावर भेटते तुम्हाला. उशीर झालेला आहे देवपूजालासुद्धा आणि थोडंसं रुटीन लेटच आहे. तर म्हटलं चला असू द्या, का तर मुलांना पण सुट्टी होती आणि 2-3 दिवस मी पण आता जॉब जॉईन करते. तर म्हटलं चला दोन नंतर मग सगळं टायमातच करावं लागतं. तर असू दे म्हटलं, 2-3 दिवस होऊ द्या उशीर तर उशीर. त्यासाठी थोडीशी हायगाई आहे, नंतर मग वेळच भेटत नाही कशालाच. तर त्यासाठी थोडंसं रिलॅक्स चालू आहे. तर आता 9 वाजले आहेत. मी पूजा करून घेते पटकन आणि नंतर नाश्ता होणार आहे, कारण अजून आंघोळ्या काही बाकी आहेत आणि काही झालेल्या आहेत. 2-4 दिवस झाले की बघा किती घाण झालेलं आहे पंचपाळ. हे अगोदर घासून घ्यावाच लागणार आहे. दिवासुद्धा घासायला आलेला आहे, तर हे पण घासून घ्यावं लागणार आहे अगोदर. मला देवपूजाला यायचं म्हटलं की पहिलं ही स्वच्छता करून घ्यावीच लागते. हे बघा, ह्याच्यावरती पण कसं तेल सांडलेलं आहे, हे पण थोडंसं घासणीचा हात फिरून पुसून घ्यावा लागणार आहे. आणि सर्वच ह्याला मी आता हात मारून घेते थोडा थोडा. अगोदर हे दोन घासून आणते. आणि हे आहे थोडंसं बऱ्यापैकी ठीक.
तर हे आप्याचं पीठ जे आहे ना ते मी कालून घेतलेलं आहे. रवा हा जो आहे तो 1 तासभर भिजून दिलेला आहे मी. तुम्ही अर्धा तास भिजवला तरी पण चालतोय. आणि ह्याच्यामध्ये घातलेला आहे टमाटर, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर असेल तर तेही तुम्ही घालू शकता. आणि चवीपुरतं नमक आणि हळद घातलेली आहे. बस मस्त बॅटर भिजलेलं आहे. आणि ते बघा आप्पे करायला टाकलेले आहेत. खूप डिटेलमध्ये नाही दाखवलेलं कारण खूप उशीर झाला होता, त्यामुळे मुलींना काही मी टाकायला सांगितलं होतं हे. आणि मी कपडे वगैरे धुवून घेतले, प्रतीक्षानं पूजा करून घेतली आणि हे तनुजानं टाकून घेतलेलं आहे. आता निघतात की नाही बघा लागेल, थंड होऊ द्यावं लागेल थोडंसं, त्यावेळेस निघतात थोडेसे, अजून थोड्या वेळ ठेवावं लागतील ह्याला. आणि थोडंसं दहीसुद्धा टाकलेलं आहे, कारण आपण जे पण बॅटर करतो ना ते संध्याकाळी भिजवलं त्याला थोडासा आंबूसपणा येतो आणि ते आंबोळी होऊन जाते. तर ह्याच्यामध्ये दही घातल्यावर थोडासा आंबटपणा येतो. तर बस बघा छान असे उलटत आहेत. तर अशी जेव्हा निघतात ना त्यावेळेस अशी कड सोडतात, मग त्यावेळेस ते पूर्ण निघतात. तर मी एका हातात मोबाईल धरलेला आहे त्यामुळे मला पकडता येत नाही, त्यामुळे मी तुम्हाला काढल्याच्या नंतरच दाखवलेलं आहे. एका हाताने नाही काढता येत, एका हाताने इकडे पकडावं लागते तेव्हा निघते. तर हा झालेला आहे आपला छान बघा असे आप्पे झालेले आहेत, मस्त झालेले आहेत, सोनेरी ब्राऊन रंग आलेला आहे, गोल गोल झालेले आहेत. तर आप्याचा नैवेद्य दाखवलेला आहे छान. जास्वंदाची फुलं कुठे भेटली दीदी? प्रतीक्षानं केल्या हे छोट्या छोट्या चपात्या. हा थोडासा नकाशा बदलला आहे पण हरकत नाही, कारण तिनं जी आपण घडीची चपाती म्हणतो ना त्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे. थोड्याशा पातळ लाटायला पाहिजे तर थोड्याशा जाड झालेल्या आहेत, पण छान आणि नरम झालेले आहेत, मऊ झालेले आहेत, पण थोडे जाड झालेले आहेत.
फुगा ना आता ती.
तर आज भाजीला काहीच नव्हतं, त्यामुळे केलेली आहे बटाट्याची भाजी. तर झालेली आहे बटाट्याची भाजी, चपात्या पण झालेल्या आहेत, सगळं स्वयंपाक झालेला आहे. आता फक्त बाकी आहे किचन साफ करायचे. बघा किचनवरती कसा राडा पडलेला आहे, एवढं किचन साफ करायचं आहे. बाकी लादी वगैरे सगळं पुसून झालेलं आहे, कपडे वगैरे सगळे धुवून झालेले आहेत आणि आपलं काम आवरलेलं आहे. तर चला मी किचन वगैरे स्वच्छ करून घेते.